महिलांसाठी या आहेत सरकारच्या सुपर डुपर योजना. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. महिलांचे हक्क, समानता आणि सक्षमीकरणाला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी 8 मार्च रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिन साजरा केला जातो. भारत सरकारही महिलांच्या कल्याण आणि विकासासाठी अनेक योजना राबवत असतात. महिलांना आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या सक्षम बनवणे हा या योजनांचा मूळ उद्देश असतो. भारत सरकार महिलांसाठी कोणत्या योजना राबवत आहेत याविषयी आपण जाणून घेऊया. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना. ही योजना सन 2015 मध्ये आणण्यात आली होती. बेटी बचाओ बेटी पढाओ योजना हे भारतातील महिलांच्या उत्थानासाठी एक महत्त्वाचे पाऊल आहे. यामुळे समाजातील मुलींचे हक्क तर बळकट होतातच, शिवाय त्यांच्या उज्ज्वल भविष्याचा पायाही रोवला जातो. स्त्री भ्रूण हत्या रोखणे, मुलींच्या शिक्षणाला चालना देणे आणि महिलांना स्वावलंबी बनवणे हे या योजनेचे मूळ उद्दिष्ट आहे. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही भारत सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ज्याचा उद्देश गरोदर महिलांना आर्थिक सहाय्य प्रदान करणे आहे. ही योजना 1 जानेवारी 2017 रोजी सुरू करण्यात आली होती. पहिल्यांदा आई झालेल्या महिलांना 5000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते. ही रक्कम 3 हप्त्यांमध्ये दिली जाते. गरोदरपणाच्या पहिल्या 3 महिन्यात नोंदणीवर 1000 रुपयांचा पहिला हप्ता दिला जातो. प्रसूतीपूर्व तपासणी पूर्ण झाल्यानंतर 2000 रुपयांचा दुसरा हप्ता दिला जाणार आहे. बाळाच्या जन्मानंतर पहिले लसीकरण प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर 2000 रुपयांचा तिसरा हप्ता देण्यात येणार आहे. ही रक्कम थेट महिलांच्या बँक खात्यात पाठवली जाते. प्रधानमंत्री मातृवंदना योजना ही गरोदर महिलांना आर्थिक मदत देऊन त्यांचे आरोग्य आणि पोषण स्थिती सुधारण्याच्या दिशेने टाकलेले महत्त्वाचे पाऊल आहे. उज्ज्वला योजना. प्रधानमंत्री उज्ज्वला योजना ही भारत सरकारची एक महत्त्वपूर्ण योजना आहे, ज्याचे उद्दिष्ट गरीब कुटुंबातील महिलांना मोफत LPG gas connection प्रदान करणे आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 1 मे 2016 रोजी उत्तर प्रदेशातील बलिया जिल्ह्यातून या योजनेचा शुभारंभ केला. ग्रामीण आणि गरीब कुटुंबांना स्वच्छ ऊर्जा पुरवणे हा या योजनेचा मूळ उद्देश आहे. धुरामुळे होणाऱ्या आजारांपासून महिलांचे संरक्षण करणे आणि स्वयंपाक करताना महिलांची सुरक्षितता हा या पाठीमागचा मूळ उद्देश आहे. सुकन्या समृद्धी योजना ही मुलींच्या शिक्षण आणि लग्नासाठी आर्थिक सहाय्य देण्याच्या उद्देशाने भारत सरकारने सुरू केलेली दीर्घकालीन बचत योजना आहे. बेटी बचाओ बेटी पढाओ अभियानाअंतर्गत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 22 जानेवारी 2015 रोजी याची सुरुवात केली होती. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.